नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, आज जरी माणसांचं आयुष्य वाढलेलं असलं तरी खूप कमी वृद्ध लोक पंच्याऐंशी वर्षापर्यंत पोहोचतात आणि हे फक्त नशीब किंवा अनुवंशावर अवलंबून नाही. दररोज आपण नकळत काही चुका करत असतो, ज्या हळूहळू आपल्या आरोग्याचं नुकसान करत असतात आणि आपल्याला त्याची जाणीवच होत नाही जोपर्यंत फार उशीर होत नाही. या व्हिडिओत मी अशा सहा मोठ्या चुका सांगणार आहे ज्या बहुतेक लोकांना पंच्याऐंशी वर्षापर्यंत पोहोचू देत नाही आणि त्याचबरोबर त्या चुका टाळायच्या कशा हे सुद्धा सांगणार आहे, जेणेकरून तुमचं आयुष्य काही वर्षांनी नाही तर दशकांनी सुद्धा वाढू शकतं. ही गोष्ट आहे वसंतरावांची. अठ्ठ्याहत्तर वर्षांचे कराडचे राहणारे आणि निवृत्त अकाउंटंट. त्यांना वाटायचं की ते सगळे व्यवस्थित करताय, नियमित तपासण्या, तब्येतीची काळजी आणि दररोज थोडंफार चालणं. पण मागच्या महिन्यात डॉक्टरांनी एक जोराचा धक्का दिला. त्यांच्या शरीरातील काही अवयव झपाट्याने निकामी होत आहे आणि आता काहीही करता येणार नव्हतं. कारण काय, वसंतराव गेली अनेक वर्षे काही अशा गुप्त चुका करत होते ज्या त्यांचं आरोग्य बिघडवत होत्या आणि त्यांना त्याची कल्पनाच नव्हती. कोणी हे सगळं मला वेळेत सांगितलं असतं तर, असं म्हणताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. माझं मला वाटायचं की मी स्वतःची खूप काळजी घेतोय, पण प्रत्यक्षात मी रोज स्वतःच नुकसान करत होतो. आज मी तुम्हाला त्याच चुका सांगणार आहे ज्या वसंतरावांना फार उशिराने समजल्या, जेणेकरून तुम्ही त्या चुका टाळू शकता. पहिली चूक, दररोज होत असलेलं शरीराचं निर्जलीकरण. तुम्ही दररोज पुरेसं पाणी पिता का? पासष्ट वर्षानंतर सौम्य पाण्याची कमतरता सुद्धा शरीरासाठी धोकादायक ठरू शकते, हे अनेकांना माहीतच नसतं. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही पुरेसं पाणी पित आहात, पण प्रत्यक्षात शरीर पुरेसं हायड्रेट नसतं. जॉन्स हॉपकिन्समधील तज्ज्ञ सांगतात की सौम्य निर्जलीकरण सुद्धा शरीराच्या झपाट्याने वृद्ध होण्याच्या प्रक्रियेला तीस टक्क्याने गती देतं. मूत्रपिंड, हृदय आणि मेंदूवर याचा वाईट परिणाम होतो. जेव्हा शरीरात पाणी कमी असतं तेव्हा रक्त दाट होतं, रक्ताभिसरण कमी होतं आणि त्यामुळे अवयव वेगाने कमजोर होतात. सगळ्यात भीतीदायक गोष्ट म्हणजे तुम्हाला तहान लागतच नाही जोपर्यंत शरीर आधीच खूप डिहायड्रेट झालेलं नसतं. कुसुमताईंचं उदाहरण पहा. यवतमाळमधील बहात्तर वर्षांची निवृत्ती शिक्षिका. तिला कधीच पाणी कमी प्यायल्याचं भान नव्हतं. रक्तदाबही कायम ठीक वाटायचा आणि त्रास नाहीच वाटायचा. पण एक दिवस तिला अचानक स्ट्रोक आला आणि तिचं अर्ध अंग अधू झालं. तिच्या न्यूरोलॉजिस्ट डॉक्टरांनी सांगितलं की तिच्या पेशी वर्षानुवर्षे आतून कोरड्या पडत होत्या, रक्त जास्त दाट झालं होतं आणि त्यामुळे स्ट्रोकसाठी अचूक परिस्थिती निर्माण झाली होती. तिला काहीच त्रास जाणवला नव्हता, पण जेव्हा कळलं तेव्हा खूप उशीर झालेला होता. मग तुम्ही काय कराल? आजपासूनच एक सवय लावा, सिप सिस्टम. सतत जवळ पाण्याची बाटली ठेवा. झोपायच्या जागी, आवडत्या खुर्ची शेजारी, स्वयंपाकघरात. तहान लागेपर्यंत थांबू नका, कारण वय वाढल्यावर तहान लागायची भावना कमी होते. दिवसभर थोडं थोडं पाणी प्या. दिवसात सहा ते आठ ग्लास तरी हवेच. लघवीचा रंग नेहमी तपासा, तो फिकट पिवळसर असावा. जर गडद असेल तर तुम्ही आधीच धोक्याच्या झोनमध्ये आहात. ही सिप सिस्टम लगेचच सुरू करा, कारण तुमचं शरीर आतून पाण्यासाठी तडफडतंय आणि फक्त ही एक सवय सुद्धा तुमचं आयुष्य काही वर्षांनी वाढवू शकते.
दुसरी चूक, आपल्या नेहमीच्या आहारातून होणारी आतून जळजळ. आपल्या स्वयंपाकघरात असलेले काही अन्नपदार्थ जे आपल्याला आरोग्यदायी वाटतात ते शरीराच्या आत जळजळ निर्माण करत असतात. ही जळजळ कुठे दिसत नाही, कुठे टोचत नाही, पण रक्तवाहिन्या आणि अवयव हळूहळू बिघडवत राहते. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या संशोधनात असं आढळून आलंय की पासष्ट वयानंतर काही विशिष्ट प्रकारचं खाणं शरीरात अशी सूज निर्माण करतं जी पेशींना वेगाने कमजोर करत जाते आणि अंगातील ऊर्जा कमी करत राहते. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे ही अन्नपदार्थ अशी असतात की आपल्याला वाटतं की ही आरोग्यासाठी चांगली आहे. डॉक्टर एलिझाबेथ कार्सन या वृद्धत्व आणि पोषण विषयातल्या तज्ज्ञ सांगतात, वय वाढतं तसं शरीराचं अन्नावरचं उत्तर बदलतं. जे अन्न तुम्ही चाळीसाव्या वर्षी आरामात खाल्लं असतं ते सत्तराव्या वर्षी तुमचं नुकसान करू शकतं. बघा गोपाळरावांचं उदाहरण. बीडचे सत्याहत्तर वर्ष माजी बांधकाम कामगार. ते दररोज थोडा व्यायाम करायचे आणि त्यांना वाटायचं की त्यांचा आहार अगदी योग्य आहे. त्यांच्या जेवणात ब्रेडचा वापर, तेलात केलेलं जेवण आणि अगदी कृत्रिम गोडी असलेले डाएट पदार्थ होते, कारण ते वजन सांभाळत होते. पण एक दिवस त्यांना अचानक तीव्र हृदयविकाराचा झटका आला. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या शरीरात बऱ्याच वर्षांपासून आतून सूज होत होती आणि त्यामागचं कारण होतं त्यांचा रोजचा आहार. जे अन्न त्यांनी आरोग्यदायी वाटत होतं तेच त्यांच्या रक्तवाहिन्यांमध्ये जळजळ करत होतं आणि शेवटी त्यांचं हृदय कमजोर करून टाकलं. मग आता काय करायचं? तुमच्या आहारातून ताबडतोब तीन गोष्टी कमी करा. पांढरे पिठाचे पदार्थ जसं की ब्रेड, बिस्किट आणि पास्ता, प्रक्रिया केलेला भाजीपाला, तेल, कृत्रिम साखर आणि स्वीटनर्स. याऐवजी निवडा आरोग्याला पोषक पर्याय. संपूर्ण धान्याचा वापर करा, ऑलिव्ह ऑइल वापरा आणि गोड लागावं असं वाटत असेल तर थोडंसं मध वापरा, पण तो सुद्धा नैसर्गिक आणि कमी प्रमाणात. या साध्या बदलामुळे काही आठवड्यात शरीरातील सूज साठ टक्केपर्यंत कमी होऊ शकते. तुमचं आरोग्य या बदलासाठी महत्त्वाचं नाही का? तिसरी चूक म्हणजे चुकीचा व्यायाम. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण जे व्यायाम बहुतांश वृद्ध लोक करतात ते वृद्धत्व थांबण्याऐवजी उलट ते वाढवत देखील असतात. आपल्याला अनेकदा सांगितलं जातं की वय वाढवल्यावर चालणं हे उत्तम व्यायाम आहे, पण नव्या संशोधनात असं सापडलंय की सतत चालण्यासारखा सौम्य व्यायाम शरीरावर फारसा परिणाम करत नाही, उलट सांध्यांवर ताण निर्माण करतो. डॉक्टर जोनाथन हेस, जे वृद्धांच्या आरोग्यावर लक्ष देणारे व्यायाम तज्ज्ञ आहे, ते म्हणतात पासष्ट नंतर शरीराला खास प्रकारचं व्यायामाचं उत्तेजन लागतं जे पेशी टिकवून ठेवतं. फक्त चालणं किंवा पारंपरिक कार्डिओ व्यायाम हे परिणाम देत नाही, उलट स्नायूंचा नाश, शरीरातील घसरण आणि वृद्धत्व वाढवतं. माधवीताईंचं उदाहरण बघा. ठाण्याच्या पंच्याहत्तर वर्षांच्या निवृत्त परिचारिका, त्या दररोज दोन मैल चालायच्या. त्यांना वाटायचं की आपण अगदी बरोबर करतोय, पण डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या शरीरातील स्नायू पंच्याऐंशी वर्षांच्या व्यक्तीसारखे झाले आहेत. त्या म्हणाल्या, मी रोज चालायचे तरीही माझं शरीर दिवसेंदिवस कमजोर होत गेलं. पण जेव्हा त्यांनी व्यायामाचा प्रकार बदलला तेव्हा प्रत्यक्ष फरक जाणवला. फक्त तीन महिन्यांतच त्यांचं शरीर बळकट झालं, ऊर्जा वाढली आणि संतुलनही सुधारलं. म्हणूनच यापुढे काय करायचं? दररोज फक्त दहा मिनिटांचा असा व्यायाम करा जो ताकद वाढवतो, म्हणजे स्नायूंवर लक्ष केंद्रित करतो. म्हणजेच फार मोठं वजन उचलायचं नाही, फक्त स्वतःच्या शरीराचं वजन वापरून किंवा सौम्य रेसिस्टन्स बँड वापरून छोटे छोटे व्यायाम, ज्यामुळे शरीराला सिग्नल मिळतो की स्नायू आणि हाडं टिकवून ठेवावेत. सुरुवात करा अगदी साध्या व्यायामापासून. भिंतीवर हात ठेवून हलकं पुशअप्स करायचं, खुर्चीवरून सावकाश उठायचं बसायचं, पायाखाली आधार ठेवून वर उठायचं आणि हातांसाठी सौम्य रबर बँडचा वापर करून खेचण्याचे व्यायाम. प्रत्येक हालचाल दहा ते बारा वेळा करा आणि नीट पोझिशनमध्ये करा. अशा प्रकारच्या व्यायामामुळे शरीरात अशा संप्रेरकांचं स्रवण होतं जे पेशींचे झपाट्याने वृद्ध होणं थांबवतात. ही क्रिया केवळ चालण्याने शक्य होत नाही. हा छोटासा दहा मिनिटांचा व्यायाम आठवड्यातून फक्त तीन वेळा करा आणि काही आठवड्यातच फरक जाणवेल. फक्त दहा मिनिटं रोज स्वतःसाठी दिली तर आयुष्य वाढवता येईल. आता चौथी चूक, उपचारामुळे कमी होणारी पोषण मूल्य. तुम्हाला माहीत आहे का, ज्या औषधांवर तुम्ही अवलंबून आहात तीच औषधं तुमच्या शरीरातील महत्त्वाच्या जीवनसत्वांची कमतरता करत असतात. ही एक शांतपणे सुरू झालेली जोखीम आहे जी डॉक्टरही अनेकदा उघड सांगत नाही. अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनच्या संशोधनात असं स्पष्ट झालंय की वृद्धांनी दिली जाणारी काही नियमित औषधं शरीरातल्या काही महत्त्वाच्या व्हिटॅमिन्स आणि मिनरलची पातळी कमी करतात, ज्यामुळे मेंदूचं कार्य कमी होतं आणि हळूहळू अवयव कमजोर होऊ लागतात. शास्त्र स्पष्ट सांगतं, काही औषधं काही विशिष्ट पोषक तत्व संपवतात आणि त्यामुळे शरीराची एकामागोमाग एक प्रणाली कोसळू लागते. म्हणजे यकृत, मेंदू, हृदय, पचन अशा सगळ्याच गोष्टींवर परिणाम होतो. शंकरराव यांचं उदाहरण घ्या. हिंगोलीचे शहात्तर वर्षांचे निवृत्त पोस्ट ऑफिस कर्मचारी. त्यांनी आपल्या डॉक्टरांना सांगितलेल्या सगळ्या औषधांचं नियमाने पालन केलं, पण त्यांना कल्पना नव्हती की हीच औषधं त्यांच्या हृदयासाठी आवश्यक असलेली पोषणद्रव्य हळूहळू संपवत होती. काही वर्षातच त्यांची ऊर्जा कमी झाली, लक्ष लागत नव्हतं आणि शेवटी हृदयही खूप कमजोर झालं. माझं आरोग्य सुधारावं म्हणून मी औषधं घेत होतो, पण त्याच गोष्टी माझं नुकसान करत होत्या. हे कोणीच मला वेळेत सांगितलं नाही. शंकरराव म्हणाले, मग यावर उपाय काय? सगळ्यात आधी कोणतीही औषधं थांबवू नका तोपर्यंत डॉक्टरांशी सल्ला घ्या. पण पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे जाल तेव्हा त्यांना स्पष्ट विचारणं गरजेचं आहे, या उपचारामुळे माझ्या शरीरात कोणती पोषणतत्व कमी होतात का? जर होय असं उत्तर असेल तर त्या पूर्ततेसाठी योग्य सप्लिमेंट्स घ्यायचे का हे देखील विचारा. तोपर्यंत तुमच्या आहारात भरपूर रंगीत भाज्या, चांगल्या प्रथिनं आणि दर्जेदार फॅट, बदाम, घरचं तूप यांचा समावेश करा. तसेच डॉक्टरांचा सल्ला घेऊन वयोमानानुसार मल्टीव्हिटॅमिन्स घेण्याचाही विचार करा. ही छोटी पावलं मोठ्या अडचणी टाळू शकतात. या आठवड्यातच डॉक्टरांशी ही चर्चा नक्की करा, कारण वेळेत बदल केल्यास नुकसान होण्याआधीच उपाय करता येतो. पाचवी चूक, झोपेच्या दर्जाकडे दुर्लक्ष करणे. तुम्ही म्हणाल, मी रोज आठ तास झोप घेतो, पण जर ती झोप गाढ नसेल तर ती झोप शरीरासाठी काही उपयोगाची नसते. हे बऱ्याच लोकांना माहीतच नसतं.
स्टॅनफोर्ड विद्यापीठातील झोप तज्ज्ञ सांगतात, पासष्ट वयानंतर शरीराला जास्त खोल झोपेची गरज असते, पण ती झोप जसजसं वय वाढतं तशी कमी होत जाते. झोपेच्या तासांवर लक्ष केंद्रित करताना आपण त्या झोपेचा गुणवत्ता विसरतो आणि याचाच मोठा तोटा होतो. डॉक्टर विल्यम बेनेट, जे झोपेवर संशोधन करतात, ते सांगतात, वृद्ध वयात झोपेचे फेरे कमी होतात, पण लोक फक्त किती तास झोपलो यावर लक्ष देतात. त्यातील झोप उपयोगाची होती का हे तपासतच नाही. यामुळे शरीर आणि मेंदू पेशींची दुरुस्ती नीट करू शकत नाही आणि वृद्धत्वाचा वेग खूप जास्त वाढतो. मीनाताई, अंबरनाथमधील एकोणसत्तर वर्षांची निवृत्ती ग्रंथपाल, रोज आठ तास झोपायच्या. तरीही त्यांना सकाळी उठल्यावर थकल्यासारखं वाटायचं, मन गुंतल्यासारखं व्हायचं. हळूहळू त्यांना विसरभोळेपणा जाणवायला लागला. म्हणून डॉक्टरांनी त्यांना झोपेच्या तज्ज्ञाकडे पाठवलं आणि तिथे एक धक्कादायक सत्य समोर आलं. हो, मीनाताई झोपत होत्या आठ तास, पण त्या झोपेत गाढ झोप नव्हतीच. त्यांचा मेंदू नीटपणे आराम करत नव्हता आणि त्यामुळे वयाच्या तुलनेत तो खूपच झपाट्याने वृद्ध होतोय हे कळेपर्यंत उशीर झालेला होता. मीनाताई म्हणाल्या, मला वाटायचं की आठ तास झोप म्हणजे मी व्यवस्थित झोपले, पण मी चुकीच्या भ्रमात होते. हे टाळायचंय? मग आज रात्रीपासून हे प्री स्लीप रिच्युअल सुरू करा. झोपायच्या तीस मिनिटांआधी फोन, टीव्ही, टॅब यांचा वापर थांबवा, म्हणजे निळ्या प्रकाशाचा परिणाम होत नाही. झोपेच्या खोलीचं तापमान चोवीस ते पंचवीस अंश सेल्सिअस ठेवा, जे खोल झोपेसाठी उत्तम मानलं जातं. झोपण्याच्या नव्वद मिनिटांआधी पाणी किंवा कोणतंही द्रव पिऊ नका, म्हणजे रात्री उठून बाथरूमला जावं लागणार नाही. आणि शेवटी झोपताना डाव्या किंवा उजव्या बाजूला झोपा. गुडघ्यामध्ये एक उशी ठेवा, त्यामुळे मणक्याला योग्य आधार मिळतो. या छोट्या सवयी गाढ झोप चाळीस टक्केपर्यंत वाढवू शकतात. मेंदू आणि शरीर रात्रीच्या झोपेतच दुरुस्ती करतात, त्यासाठी ही झोप गरजेची आहे. फक्त तीस मिनिटांचा हा बदल तुमचा मेंदू झपाट्यानं वयस्कर होण्यापासून थांबवू शकतो. हे सुरू करणं गरजेचं नाही का? सहावी चूक तर ती म्हणजे सामाजिक एकटेपण. कधी वाटतं का की अधूनमधून फोनवर बोलणं किंवा आठवड्यातून एकदा कुठेतरी भेटणं पुरेसं आहे? पण ते खरं नाही. संशोधन सांगतं, सामाजिक एकटेपणा धूम्रपान किंवा लठ्ठपणापेक्षाही जास्त धोकादायक आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑन एजिंगच्या अभ्यासात असं दिसून आलं की जेव्हा माणसाचे अर्थपूर्ण दररोजचे सामाजिक संपर्क कमी होतात, तेव्हा शरीरात ताणाची संप्रेरकं वाढतात, ज्यामुळे अवयव बिघडतात आणि शरीरात झपाट्याने वृद्धत्व सुरू होतं. डॉक्टर सारा मिचेल, वृद्धत्वावर सामाजिक परिणामांवर संशोधन करणाऱ्या तज्ज्ञ सांगतात, खूप वृद्ध लोकांना वाटतं ते एकटे नाही, कारण अधूनमधून संवाद होतो. पण मनापासून होणारे नियमित सामाजिक संवाद नसतील तर शरीरात कॉर्टिसॉलसारखी तणाव वाढवणारी रसायनं वाढतात आणि त्यामुळे आयुष्य कमी होतं. अजयचं उदाहरण घ्या. रत्नागिरीचा त्र्याहत्तर वर्षांचा निवृत्त इंजिनियर. तो उत्तम आहार घ्यायचा, रोज चालायचा, आरोग्य चांगलं होतं. मुलांशी आठवड्यातून एकदा फोनवर बोलायचा, कधी कधी मित्रांना भेटायचा. त्याला वाटायचं की एवढं पुरेसं आहे. पण अचानक त्याचं लक्ष कमकुवत होऊ लागलं आणि मेंदूची कार्यक्षमता कमी झाली. डॉक्टरांना कारणच कळेना. पण एका जेरियाट्रिक तज्ज्ञांनी लक्षात आणलं, निवृत्तीनंतर अजय हळूहळू सामाजिकदृष्ट्या एकटा पडत गेला होता आणि त्यामुळे त्याच्या शरीरात तणाव निर्माण झाला होता, ज्याचा थेट परिणाम मेंदूवर झाला.
मला वाटायचं की मी एकटा नाही, पण माझं आरोग्य गुपचूप बिघडत होतं. अजय म्हणाला, मग हे थांबवायचं कसं? थ्री कनेक्शन सिस्टीम वापरा. संशोधन सांगतं की या तीन प्रकारच्या सामाजिक जोडण्या शरीराचं वृद्धत्व थांबवू शकता. आठवड्यातून एकदा एखाद्याशी मनमोकळा संवाद करा. वरवरचा नाही, खराखुरा संवाद. गटांमध्ये सहभागी व्हा, जसं की भजन मंडळ, क्लब, समाजकार्य किंवा कधी एकत्र जेवण. स्वयंसेवा किंवा मार्गदर्शन, कोणाला तरी मदत करा. हा प्रकार मानसिक आरोग्य आणि आत्मविश्वास दोन्ही वाढवतो. या तीन गोष्टींपैकी फक्त एक तरी गोष्ट याच आठवड्यात सुरू करा आणि हळूहळू इतर जोडत जा, कारण तुमचं शरीर आणि मन दोघांनाही या जोडण्याची खरी गरज असते. आता तुम्हाला माहीत आहे का या सहा मोठ्या चुका ज्या वृद्धांना पंच्याऐंशी वर्षापर्यंत जगू देत नाही? तर पहिलं म्हणजे दररोजचं निर्जलीकरण, तसेच चुकीचा आहार, तसेच चुकीचा व्यायाम, औषधामुळे होणारी पोषण तत्वांची कमतरता, निकृष्ट झोप आणि सामाजिक एकटेपण. या गोष्टी हळूहळू पण कायम तुमच्या शरीराला नुकसान पोहोचवू शकतात. पण आज तुमच्याकडे या चुका थांबवण्याचे उपाय देखील आहेत. हे बदल करणं म्हणजे केवळ आयुष्यात वर्ष वाढवणं नाही, तर वर्षामध्ये आयुष्य घालणं आहे. आज एक सवय सुरू करा, उद्या दुसरी आणि फक्त एका महिन्यातच तुमचं आरोग्य किती सुधारेल ते अनुभवा. आकडेवारीचा भाग बनू नका. तुम्ही पंच्याऐंशीच्या पुढेही दीर्घ, निरोगी आणि आनंदी आयुष्य जगायला पात्र आहात. जर ही माहिती तुमच्या डोळ्यात अंजन घालणारी वाटली तर हा व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.